हॅलो यूट्यूब फॅमिली, मी आज कोळंबी रस्सा बनवते आणि त्याच्यासाठी झटपट असं आपण बघूया की साहित्य काय काय लागते. हे 4 चमचे मी धने घेतलेले आहेत आणि हे आपल्याला सोक करायचे, म्हणजे सोक म्हणजे भिजत ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये आता आपण सुक्या मिरच्या घेणार आहे आणि ती मिरची आहे आपली जी कलरवाली, त्याला म्हणतो आपण काश्मीरी मिरची. तर ह्या मी 5-6 काश्मीरी मिरची घेते आणि त्याचबरोबर आपण घेणार आहे त्याच्याबरोबर आपण सुक्या मिरच्यासुद्धा आपण दुसऱ्या तिखट मिरच्या घेणार आहे. तर तेही मी 4-5 अशी घेते. आपल्या आवडीनुसार आपण घेऊ शकतो, जसं आपल्याला लागेल तसं चवीनुसार. तिखट आपल्याला हवं असेल तर थोडं वाढवून घेऊ शकता. तर मला तिखट नको आहे, तर कमी तिखटसाठी मी ही 5-6 मिरची आणि ते 4-5 मिरची असे घेतलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये आता आपण काय करणार आहे, हे थोडा वेळ आपण असं भिजत ठेवणार आहे. आणि मी भांडं बघा किती छान घेतलेलं आहे भिजत ठेवण्यासाठी, कारण माझं सगळंच एका ह्याच्यामध्ये काम होणार आहे. तर ह्याच्यामध्ये सगळे बुडेपर्यंत आपण ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे आणि कमीत कमी 1 तास ठेवा तुम्ही, 2 तास ठेवा, तुमच्याकडे जसा वेळ असेल तो तसा ठेवा, कारण वाटताना खूप जेवढं भिजत राहील तेवढं छान बारीक होणार आहे. तर अशा पद्धतीने मी पाणी टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर आपण थोडेसे अजून त्याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडेसे आपले 5-7 लसूण पाकळ्या घेणार आहे. तर हे झालेत बघा 5-7 लसूण पाकळ्यात, काही लहान मोठे असे आहेत. आणि त्याचबरोबर थोडंसं आता आपण हे झाकण लावून आता ठेवून देणार आहे. तर थोडा लसूण मला अजून हवा होता, तो थोडा वाढवला मी, कारण 5-6 म्हटलं तर कमी होईल म्हणून थोडंसं अजून 2-3 लसूण पाकळ्या मी त्याच्यात टाकलेले आहे. आता ह्याला आपण काय करायचं, थोडा वेळ मला जसा वेळ असेल आपल्याला दुसरी तयारी करेपर्यंत मच्छीची आणि कोळंबी बनवते आपण, तर हे जरा थोडा वेळ असं झाकण ठेवून देऊया. आणि पुढची तयारी आपली आहे, थोडासा कांदा मी परतून घेते आणि त्याच्यातच आपण एक टोमॅटो टाकणार आहे आणि व्यवस्थित त्याला परतून घेतल्यानंतर हे बघा ह्या पद्धतीने घ्यायचं. ह्याच्याने एक अरोमा चांगला येईल. कच्चा मला टाकायला आवडत नाही, कारण कच्च्याचा एक वेगळा सुगंध येतो, तो मला आवडत नाही, म्हणून मी हलकंसं ह्याला परतून घेऊन एक अशी छोटीशी वाफ त्याला देणार आहे. ते थोडंसं मऊ पण होतात आणि टोमॅटोचा रससुद्धा त्याच्यात उतरला जातो आणि जे रस्सा आहे तो टेस्टी होतो आपला. तर आता थोडेसे मी 5-7 पाकळ्या लसूण पाकळ्या टाकलेले आहेत, जे आपण भिजत ठेवले होते त्याच्यातलेच काढून मी ह्याच्यात टाकलेले आहेत आणि थोडंसं आलं आपण त्याच्यात टाकलेलं आहे. आणि आता हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर त्याच्या अगोदर हे जे भिजत ठेवलेले आपले जे सुक्या मिरच्या आहेत त्याचे आपण व्यवस्थित बऱ्यापैकी असे सगळ्याच ह्याचे आपल्याला देठं काढून घ्यायचे आणि खूप बारीक असा आपल्याला त्याचा गंध असा मसाला बनवायचा आहे. तर हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, ह्या सुक्या मिरच्याचे जे देठं आहेत ते आपण काढून घेतो. का नाहीतर काय होतं, त्याच्यामध्ये पाणी जाऊन ती सगळीच कलर निघून जातो आपल्या मिरच्यांचा. त्याच्यामुळे तसं न करता आपण देठासकट भिजत ठेवलं तर अतिउत्तम. तर ह्या पद्धतीने आपण सगळ्या आता मिरच्याचे देठं काढून मिक्सरला आपण आता बारीक करून घेतो आहे. आणि हे भिजवलेले सगळे जे धने आहेत ते आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतो आणि हे पाणी मी वापरणार नाही आहे, हे फेकून देणार मी. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळं मसाल्याची ही पूर्वतयारी आपली मी बेसिक सगळं दाखवते, म्हणजे मी जे जे करत आहे ते व्यवस्थित तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुम्हाला माहिती होईल. पटकन असं जर दाखवायचं म्हटलं तर लक्षात नाही येणार की कसा कलर आला कसा नाही, ते मी सगळं व्यवस्थित तुम्हाला दाखवते. आता मी काय करणार आहे, जे आपले कांदा टोमॅटो जो आपण परतून घेतला होता तो त्याची जरा वाफ काढून घेते. तर ह्या खलबत्त्यामध्येच मी साईडला थंड करायला ठेवून घेते. आणि हे सगळं थंड झालं की आपल्याला हे सगळं एकत्र धने, मिरच्या, टोमॅटो, कांदा हे सगळं मिक्सरला आपलं बारीक करून घ्यायचं आहे. आणि एका साईडला मी आता हे सगळं थंड करून घेते. आणि हे आपलं आता थंड होत आलेलं आहे. थोडंसं मी उलटणं जे आहे त्याने थोडंसं थोडं बारीक करून घेते. बारीक करायची अशी आवश्यकता नाही, पण पटकन थंड पण होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. हे बघा या पद्धतीने. आणि आपल्याला मसाला जो पूर्ण बारीक करून घ्यायचा, गंध असा करायचा आहे. आता ह्या मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे थंड झालेलं आता मी काढून घेते. हे बघा या अशा पद्धतीने व्यवस्थित आपलं सगळं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आता ह्याच्यात थोडंसं पाणी घेते, म्हणजे हेच पाणी मी मिक्सरमध्ये टाकून घेणार आहे अशा पद्धतीने. हे बघा हे झालेलं आहे, आता ह्याच्यात टाकून घेते. आणि आता हे मिक्सर मी हे बघा या पद्धतीने बारीक झालेलं आहे आपलं. आता अजून लगेचच आता हे कसा गंध होतो आहे ना त्याचं ते तुम्ही बघू शकता. आणि आता आपला हा मसाला झालेला आहे बारीक. आता आता लगेचच तुम्हाला दाखवते गंध म्हणजे काय आहे, म्हणजे अगदी बारीक असं खूप सुंदर असं टेक्स्चर त्याचं तुम्ही बघू शकता. हे बघा आता खूप कलर पण सुंदर आलेला आहे याच्यामध्ये. हे बघा, वाव काय सुंदर कलर आलेला आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही मसाले बारीक करून घ्यायचे आहे. आणि तुम्हाला थिकनेससुद्धा मी दाखवते. हे बघा या पद्धतीने जास्त पाणी नाही टाकलेलं आहे. आणि भिजवून घेण्याचं कारण हेच आहे की ह्याला कलर आहे ना दुप्पट येतो. कधी पण लक्षात ठेवा, जेवढं तुम्ही असं भिजवून असं वाटाल ना तर कलर त्याला सुंदर येतो. तर ह्याच्यासाठीच मी तुम्हाला मसाल्याचं थोडंसं एक व्हिडिओ थोडासा मोठा होईल, हरकत नाही, पण तुम्ही सविस्तर हे तुम्ही बघून घ्या कशा पद्धतीने हे केलेलं आहे. आणि मी बेसिक सगळं सांगते आणि दाखवताना थोडा उशीर होईल, पण बनवताना लवकर होईल तुमचं. तर चला हे बघा, आता आपण लगेचच आपण फोडणीची तयारी. पहिले मी बटाटे टाकलेले आहेत, मस्त असे परतून घेणार आहे बटाटे. आता तुम्हाला व्यवस्थित कसे काय फोडणी दिलेली आहे ते बघा. आणि मी बटाटे का टाकलेले आहेत, कारण मला बटाटा आवडतो, त्याच्यामध्ये कोळंबी बटाटा हा आहे आणि त्याचा रस्सा खूपच छान लागतो राईसबरोबर. तुम्ही कशाबरोबर सुद्धा ते खाऊ शकता. तर हे बटाटे थोडेसे लालसर करून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता थोडासा तडका दिलेला आहे, फोडणी दिलेली. आणि आता थोडेसे मी कोळंबी त्याच्यामध्ये परतून घेते. तर कांदा न टाकण्याचं कारण काय, फोडणीला तर आपण बारीक मसाला केलेलाच आहे, त्याच्यामुळे काही गरज नाही लागणार आपल्याला कांदा पुन्हा त्याच्यामध्ये कढईमध्ये टाकायला. तर आता मी नुसतं तेल, बटाटे आणि टोमॅटो आणि कढीपत्ता आता हे चांगलं परतून घेणार आहे मस्तपैकी. आणि तुम्ही बघू शकता टाकल्या टाकल्या कलर बघा तुम्ही, कोळंबीला लगेचच तेलामध्ये सोडल्या सोडल्या. बरं, तेलात सोडायचं कारण काय की त्याचा वशाटपणा आपला निघून जाईल. थोडं हे मी माझ्या पद्धतीने करते, वेगळ्या पद्धतीने. मसाले बेसिकच मसाले घेतलेले तुम्ही बघितलं. आणि आता आपण मस्त असं परतून घेतल्यानंतर हा जो वाटलेला मसाला आहे तो आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर जरा चांगलं परतून घ्यायचं आहे, बऱ्यापैकी परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कलर पूर्ण कोळंबीचा बदलला पाहिजे, कारण बटाटे तर आपले फ्राय झालेले आहेत. असं केल्यामुळे काय होतं का, जो रस्सा आहे तो चवीला होतो. तर हे बघा, आता आपण जो हे बघा कोळंबी पण कलर तुम्ही बघू शकता, अप्रतिम आलेला आहे. आता हा जो मसाला आहे हा टाकून घेते मी. याच्यातला थोडासा टाकणार आहे, थोडासा ठेवणार आहे मी, कारण हा भरपूर मसाला झालेला आहे. हे बघा, आणि खूप सुंदर कलर बघा तुम्ही, खूप सुंदर झालेला आहे. आता ह्याला तेलामध्ये चांगलं आपण परतून घेऊया छानपैकी. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपल्याला हॉटेल्सचं असा रंग असतो ना तो आपल्याला येणार आहे. आणि ह्याच्यात आपण काही बाहेरचं टाकलेलं नाही आहे. मस्त असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. थोडा वेळमध्ये झाकणसुद्धा ठेवायचं, मध्ये मध्ये असं परतून घ्यायचं आहे. तर हे बघा खूप छान असं झालेलं आहे. आणि जर तुम्हाला सुक्कं हवं असेल तर थोडासा पाण्याचा हपका मारायचा ह्याच्यामध्ये. आमच्याकडे हपका बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात माहिती नाही. सिंतोडे वगैरे पाण्याचे जे बोलतो हपक्याला, तर सिंतोडे वगैरे थोडासं टाकायचं पाण्याचा आणि वाफ देऊन तुम्ही मसाला कोळंबी ही तुमची अशा पद्धतीने तयार आहे. एक वाफ द्यायची म्हणजे ही झाली तुमची मसाला कोळंबी. तुम्ही राईस भाकरीबरोबर जास्त ते खाऊ शकता, चपाती भाकरी बरेच काय नान वगैरे ह्याच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता दुबईला मला एक असा प्रकार होता की खाबूस म्हणून आहे, त्या रोटीबरोबर, रुमाली रोटीबरोबर, कशाबरोबर सुद्धा ह्याच्यामध्ये थोडंसं पाण्याचा हपका मारून वाफ दिली की ही तुमची मसाला कोळंबी झाली. आणि कोळंबीला शिजायला वेळ लागत नाही आहे. तर हे परतून झालेलं आहे, थोडीशी एक मी वाफ देणार आहे आता ह्याला.
आणि आता मी जरासा वेग वाढवलेला आहे, कारण व्हिडिओ मोठा होईल म्हणून. तर तुम्हाला आता लक्षात आलं मी काय काय केलेलं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आता एक उखळ घेणार आहे. एकदम झटपट आता आपले तयार होणार आहे. छानपैकी थोडीशी वाफ काढून घेते आणि लगेचच मी थोडंसं पाणी पण त्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहे. तर हे झालेलं आहे, हे बघा मस्त असं. आणि त्याच्यातच आता मी एक वाफ काढून झाल्यावर हे बघा चव बघा, ही झालेली सुकी तुमची कोळंबी मस्त तुम्ही कशावर सुद्धा खाऊ शकता. आणि आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं राईसबरोबर खायचं आहे म्हणून थोडंसं आपण आता कमीत कमी 1.5 ग्लास मी पाणी टाकणार आहे ह्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने ही कोळंबी आपली बनवून घ्यायची आहे आपल्याला. तर आता ही थोडंसं उखळ द्यायची, म्हणजे जी चव आहे त्या पाण्यामध्ये उतरेल आपलं आणि कालवणाला एक वेगळं चव असं येणार आहे. तर अप्रतिम झालेली आहे, तुम्ही बघू शकता. खूप असं छान असं झालेलं आहे, बघा मस्त झालेलं आहे हा रस्सा. आणि आता आपण लगेचच सर्व करायला घेतोय. मी खाणार आहे हे भाताबरोबर खाणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कसं हवं असेल तुम्ही पावाबरोबर सुद्धा हे खाऊ शकता. मस्त झालेलं आहे, टेस्टी झालेलं आहे, घरभर सुगंध आलेला आहे ह्याचा. तर नक्की एकदा बनवून बघा. आणि आपल्या चॅनेलला Chitra's Food & journeyला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बरेच जण असे आहेत की नुसते बघून पुढे जातात, पण तसं न करता सबस्क्राईब पण करत जावा. सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे काही लागत नाही आहे, अगदीच फ्री ऑफ ह्याच्यामध्ये आहे. कमेंट्सही तुम्ही द्या मला की हे ह्या पद्धतीने मी दाखवते, तुम्हाला आवडते की नाही आवडतं, काही चुकत असेल काही असेल तर थोडंसं तुमच्याकडूनही मला शिकायला आवडेल, तर नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता मी सर्व करून दाखवते. आणि आता हे जे आपल्याकडे हे मी थोडंसं आता झाल्यानंतर थोडंसं एक वाफ देणार आहे पुन्हा एकदा, कारण हे जे आहे त्रिफळ होतं आपलं. आणि थोडंसं आता मी गरम मसाला टाकून घेते, म्हणजे शेवटचा आता आपल्याला जो टच पाहिजे तो मी दिलेला आहे. हॉटेलसारखी ग्रेव्ही मस्त झालेली आहे, मस्त राईसबरोबर सुंदर अशी टेस्टी झालेली आहे. आणि ते कोळंबीचं मी साल काढलेली नाही, तुम्ही बघितली असेल, तुम्ही साल काढूनसुद्धा बनवू शकता, तर जसं तुम्हाला हवं त्या पद्धतीने. आणि हे बघा मस्त असा रस्सा झालेला आहे, सगळं चवीला आपलं व्यवस्थित प्रमाणात घेतलेलं आहे. आणि हे बघा कलर बघा समोरून एकदम फ्रंट एकदम तुम्हाला पुढे कॅमेरा घेऊन दाखवलेला आहे. छान असं झालेलं आहे बघा. आणि साली सकट आहे, सालीमुळे केल्यामुळे काय होतं एक चव वेगळी लागते. कधीतरी बनवून बघा अशा पद्धतीने, तुम्हाला नक्की आवडेल. आता आपण सर्व करायला घेत आहे.
हे बघा, आता हे सुंदर असं आता एका आम्ही राईस बरोबर आहे बघा. हे आमच्याकडे एक ठरलेली अशी प्लेट असते, कारण कधी कधी आमच्याकडे हे पहिल्यापासून आमच्याकडे या प्लेटमध्ये जेवलं जातं. आता तरी काचेची भांडी आहे, पण मला ह्याच्यामध्ये फार आवडतं ह्याच्यामध्ये, कारण तर तो त्याच्यात तो रस्सा वगैरे खाताना वगैरे चव वगैरे एकदम छान लागणार आहे. तर तुम्ही बघू शकता, कलर बघू शकता, खूप छान झालेले आहे. झाले की नाही हॉटेलसारखी आपली मस्त ग्रेव्ही कोळंबीची. तर नक्की एकदा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Chitra's Food & journeyला. तर नक्की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.